आव जत्राला आली व मी जत्राला आली. आता एका ताईचं म्हणणं आहे की तुला काय सासरी करमत नाही का, तू सारख्या माहेरलाच येती. तर आले मी माहेराला जत्राला, माहेरची जत्रा हाया. तुम्हाला तर सांगितलंय की मी, आणि किती बऱ्या सांगू हिडी पण येते की तुम्हाला जत्रा जत्रा, पण कसं बाई विचारतो मला करू द्या की जत्रा खेत्रा. हा अय आव्या, कस काय करायचं बाबा?
मग काय तर काय तर
आता ही की जवळ एका ताईचं म्हणणं आहे की तुझं नाक लय मोठं आहे, तर हो माझं नाक मोठंच आहे. ते काय झालं, दुसरी बी पोरगी झाल्यामुळे जरा आईनं कटाळाच केला माझं नाक वाढायला. का काय असं केलंस तू?
तसंच केलं.
हा
काय ना मुद्दाम केलं.
बाबा नाव ठेवायसाठी तसं केलं.
न बघितलं का आता मला नाव ठेवायसाठी तिनं नाक माझं मोठं केलं आणि थोरल्या लिकीचं उगा पोपटाच्या चोचीसारखं केलं. या असं काय नाही हिसाबी केलीस ग. बघ बरं चार दोघं जर मला नावं ठेवतात का नाही?
नाही सगळं केली तुम्ही.
हा मला ढबऱ्या नाकाच्या बोलल्याशिवाय मला बोला नाही ती माणसं.
बोलू दे.
कसं नाक माझं करायचं होतं बघ पोपटाच्या चुचीसारखं धारदार, कितीतरी बाहेर दिसत असतं. तुझ्यासारखी नथनी घातली असती मी बी, पण ती नथनी बसा नाही की माझ्या नाकात. हा आणि नाक बी असं टोचलंय निम्यातच, कान बी असं टोचलेत की निम्यातच. का ग असं केलंय ग माझ्या बर? होय ग, अगं तुला विचारते मी, तुला जन्म देत्या माझ्या आईला.
आता मी मग चांगलं करायला सांगितलं होतं पण केलं नाही. त्यात काम हे टोचणार नाही तर त्यांना काय करू.
नाक तर निम्यात टोचलेलं आहे बाया माझ नथ.
नाक नाक मुदाम टोचलंय वगळू नाही म्हणून.
हा होय का? बरं आता ती हे मोठ्या बहिणी आता सोबून जातात, तिथं कसं सड पातळ पोपटाच्या चुचीसारखं नाक आहे.
हे बाळाच काढू का मटण? खाली ठेव ठेव का मग काढून काढू का तर काय?
नको 17 भांडी घासाय.
माझं ही असलं डबर जार, त्यात दिसना नाही नाकातलं ना वाकातलं. ही कोण आवे आलाय मटण घेऊन, म्हणत होता 4-5 किलो मटण आणू का. आता म्हणलं काय बाबा गाव जेवण घालतो का, का 10 दिवस खातो म्हणलं त्याच्यात चाण्या करून. हा
मटण झालं, स्वस्त झालंय.
कसं होतं किलो? 200.
हा.
मग 200 रुपये तर आहेच की. कशाचं स्वस्त तुला, कसं स्वस्त वाटलं?
240 होत इथं.
होय, 40 रुपये इन्कम टॅक्स घेत असतील,
नाही नाही, 220 रुपये होत, 20 रुपये होत होते.
20 रुपये इन्कम टॅक्स घेत असतील.
200 रुपये झाले.
इन्कम टॅक्स लागतोय की सगळ्याला. तसं तर त्याला म्हणलं होतं अर्धा किलो आण बाबा खाईल म्हणलं म्हातारी. तर आता मला बी आलंय आमंत्रण भाकरी करायला, खटपटीचं आमंत्रण आलंय ना, जत्रावर आली बहिणीच्या जत्रावर आली म्हणल्यानंतर ना तिला मला फोन केलता, ये म्हणली भाकरी करायला, म्हणलं आलीच म्हणलं.
जावा येते चार दोन भाकरी करून. होय मायरे, तो मायरीचं चाललंय सकाळपासून. अगं मला जम्पिंग जपांग मध्ये कवा घेऊन जाती, अगं मला तसल्या बाहुल्यात कवा घेऊन जाते. पाळणं बी आल्या तर बाय, पाळण्यात आल्या बसावशील काय?
चालू आज आजपासून चालू झालं.
अरे चालू झाल्या बसावशील काय? बसव केला का पाळण्यात? बसू दे केला का तुझ्या नावाने निदान पाळण्यात तरी मायरीला. मला मायरीची बी तिकीट घेते बाई.
मग त्यातलं पैसे मतलब असते.
मग मायरीला तर तसल्या आकाशा पाळण्यात बसवायचीच नाही मग.
नका ते पोरग बिल.
हो मग काय तर.
लय मोठा पाळा नाही ती.
लय मोठा पाळणा आहे पोरे, पोटात असं खाली. अगं ते गेल्या वर्षी बसले नव्हते होय माणसे,
वर जाताना काय वाटत नाही, वर खाली आता लय बे वाटत.
आणि ते गेल्या वर्षी बसले होते माकड चिटाकल्या चिटाकलेले आहे की माझ्याकडे हिडिओ.
आता वाटत वाटतेच. लय बिल असेल ती. लय बिल.
कुठे भीती तवा?
मी भेटतच नाही.
ती भेट नाही.
नाही भेट होय तो.
हा.
आहा.
काय बरं आहे.
वरण अशी गोल गोल फिरायला लागल्यावर ही असं खालीच असतं का ना?
हो खालीच असत
वर नसतं ना जात?
वर नसतं ती खाली.
नसतं.
वर तर खाली भ्या वाटत नाही, वर तर खाली, वर तर खाली, मग भ्या वाटत नाही.
नाही लागत.
तुला पण द्यायला भ्या वाटत.
मला वाटतं की अगं
तुला वाटतं मी नाही वर तुझ्यासाठी.
तू आहे की माझ्यासाठी.
तुला धरावे नाही.
बघा आता मायरू मला आधार देते, मायरू मला दिलासा देते, असा दिलासा देत राहावा जिंदगीत.
तू पडायला लागल्यावर मी धरत असते असं
बाई खरं का इतकं प्रेम माझ्यावर का?
असं धरणार.
काय ते शिंगुटल्यावाने तुम्हाला सांगते, काय ती केस कापून आलाय, काय ती सामोसाची चोच काढली.
वर चाललं की लगेच असं धर, थांब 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 असं करणार आणि
दाखव बरं, दाखव की मागे. सामोसाची चोच काढल्यावाने ती केस कापल्या ती बाहेर कसे तो खाय का, तो खाय का? हा अरे ते तुला आठवतं का अमरीश पुरी होता बघ शिंडी,
वेकट आहे वेकट.
अमरीश पुरी आहे एका पिक्चर मध्ये नाही बाई.
माहिती आहे, बडजी असतो.
हा हा हे कोण भटजी नाही, ते गुंडा दाखवलाय असं, ते केस आणि शिंडी असं हलावतो.
बडजी. असं.
हा ती नाही का श्याम श्याम श्यामो शा शा शा.
असं नाही असं.
I picture कुठला आहे का तो?
काय हाय नाव
काय माहिती असेल.
श्याम श्यामो शा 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 करतो नाही माहिती हो.
असं.
ती काही ते नसते तो आहे सोडून बोलावलेलं असते तर शाका श्याम असं करतो, श्याम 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 श्यामो शा शा शा.
शेका.
कशी केली आम्ही कठीण. ती बघितल्यापासून मला अमरीश पुरीचीच आठवण येते.
हो कसं श श शमू शमू
श्याम श्याम श्यामो शा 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 लका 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 लका
श श श श शमो श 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
श्यामो शा शा शा. चाललंय आईचं मटण करायचं काम. आता हे माझं नाक तर हायच मोठं, पण त्या नाकाला अजून लागून बसली मेहंदी.
थांब की, हो का असं, हो का असं, हो का असं. श श श श.
लई जायचं गो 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 गो.
बरं आहे का?
शामो शा शा शा.
शा शा शा.
मग काय झालं?
येणं खाणं.
मग ते जायचं.
आवडे चला आपल्या जायचं निहाताईकडं, खटपटीचं आमंत्रण आलंय आपल्या दोघांसनी.
जाऊ की.
चल बाबा येऊन चार दोन भाकरी करू, तो मटण चिरू लाग.
तुझं मटण शिजलं असेल की बघ.
मटण शिजलं.
परत जायचंय आम्हाला इकडं. कुठं जायचंय आपल्याला?
न
संदलला.
थोडं थोडं वारायला संपलं का आता?
ओ अलमदार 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 हमारा.
का संपलं? डबल डबल जातो काय?
काय म्हणला
डबल डबल असतो का समजून?
मग? आज काय छबिना?
आज वाट पण निघायचं गोड्याचं.
आज छबिना आणि औषध असते ते तसली उडावते ते बघू.
टाक्या.
जमलं तर तुम्हाला दाखवेन बरं का औषध. नाही जमलं, लय गारटा गुरटा असलं तर बघू आता ते, कारण की पहिली दुसरीकडे उडत होते, आता दुसरीकडेच उडवते ते, जागा अपुरती
हो घोडा खाली पडला काय पड.
गोडा पडत नाही खाली ते मध्ये गोडा खाली पडला.
असल्यामुळं.
त्याच्या ह्याला टच खाली त्याला.
हा.
त्या गोडा तर नेऊन खाली.
घोडा खाली ठेवते ती, घोडा माणसं घेऊन हे करते ती. बघ की घोडा कसा रडतोय माघारी यायच्या टायमाला, जायच्या टायमाला देव कसा जातो.
गुलाबाचं फुल वरनं पडतं खाली.
जायच्या टायमालाच लवकर घोडा जात नाही ना.
लवकर जात नाही.
हा, रडतो घोडा.
दात दात रडतो.
कसा लढतो?
इतकं सतपण आहे त्या देवाचं, कारण की देव आहे ना घोड्यावर बसलेला असतो आणि जायचे, कारण की ती वांगीतनं देव येत असतो स्वारीवर.
अजून देव नाही.
मग
काय नाही. आता आता नाही ती.
इथं नाही.
उद्या संध्याकाळी
संध्याकाळी येणार.
संध्याकाळी येणार घोड्यावर बसून.
गोड बसणार तो.
घोड्या. आणि खरं सत्य आहे तुम्हाला सांगते, घोड्यावर बसून आहे का नाही देव येतो आणि जायच्या टायमाला आहे का नाही घोडा असा सरतच नाही. कितीतरी माणसं त्याला गोडत असते आणि कितीतरी माणसं त्याला घेऊन लवकर जात नाही.
जात नाही पुढं गोड लवकर तो जात नाही पुढं.
आणि परत माघारी यायच्या टायमाला घोडा रडतो, अक्षरशः रडतो.
दमा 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 चालतो पुढं तो.
आता मस्त तुम्हाला मी दाखवलं असतं बरं का, पण काय आहे, बाया माणसाचं तिथं जाणं लयच हे आहे, कारण की इतकी गर्दी असते ना, सगळं गडी माणसांनी हे केलेलं असतं, घोडा घेतलेला असतो.
कसं वरडतं घोडा? कसं
त्याला शिळाला चढवस्तवर नसतो देवा.
असं वरडलाय.
देवा त्या देवात नसतो हा. एकदा गोडा शहरा शहरा चढला का नाही, मग ती देव बसतो येऊन वाढत. कसं आहे?
ती पूर्वीची म्हणजे जुन्या पूर्वीची, ज्या टायमाला आमची आजी आजाही होती का नाही, तेव्हा काय झालं, वरकुट्यात शिरलेलं होतं चोर.
तेव्हा त्या घटना घडलेली.
चोर शिवलेलं होतं आणि जे जिवंत देव होता. तर तुम्हाला सांगते काय वाटतं म्हणते ती जुनी पूर्वीचं ह्याला
एवढं पाठवते का असं मध्ये बसायला?
नाही
मारून हाय, म्हणजे ह्या देवाला मारून हाय ना, ह्या
दुसरं टाकून.
परत कुठं धुतोय काय होतंय मोठं मोठं
ज्या मेंढराच्या ह्याच्या लेंड्या नसतात वय, त्या लेंड्यात
मोठा आहे तिथं.
का पाक हे उन्हात
पुरून ठेवलेला होता. तेव्हा ते कुणाच्या तरी भक्ताच्या ह्यात स्वप्नात जाऊन सांगितलं की मी हिथं हिथं आहे म्हणून, तेव्हा ही मस्जिद बनवलेली आहे.
टाकतो की.
आता धुतल्याला परत हे करतोय.
है का नाही?
म्हणजे जा.
मस्जिद बनवलेली आहे ही.
असं ती देवाची कहाणी आहे. आता आमच्या आजा ही आजा आजी असं तर तुम्हाला सांगितलं असते बरं का स्टोरी. आम्हाला सांगायचं, आमचा आजोबा सांगायचं आम्हाला.
आता ते काय जगात कधीच नाही जगात. आज आजोबाच नाही आता.
आजी नाही, आजोबा नाही, झालं वय, नेलं देवाने त्यांना. काय झालं? आणि बरोबर आमची आजी पण हे असं तुम्हाला सांगते, गेल्या एक 4-5 वर्ष झालं, जत्राच्या टायमातच ही झाली होती
हे न करणं काय ते आहे ना काय.
सर्दीला. तर चला, असं द्या भाऊ बहीण यायच्या आव्या उरक, चला आपल्याला जायचं या त्याच्यावर.
कुठं? कशावर?
खटपटी आमंत्रण.
तिथं होय.
खटपटी आमंत्रण. आई करते मटण, हे कोण मटण धुते. आया चांगलं कर, रबरबीत सुक
आणि मला मिकी माऊस मध्ये
वाट बघू खावं.
चकन.
कसं असतं ग मिकी माऊस?
राजाने बनवली बिर्याणी, आई करते सुक चकन.
मग ओके म्हणते मी का मग कसलं असतं तरी बसले तरी ते म्हणले मी नक नक नका मावस म्हटली कसलं असतं ते त्या बाका ती बसली होती.
चिकन चिकन म्हणते ते कसलं असतं.
नाही नाही.
पट्टीवरनं जायचं मग तसलं जायचं.
तिने एका गावात म्हणली ग.
होय.